नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. आपण आज तळ्यावरती फिरायला आलो होतो आपल्या गावाकडच्या. तुम्ही व्ह्यू बघू शकता हा पाठीमागचा, आणि हे जे आहे ते इकडं बॅकला तळ आहे पूर्ण. तुम्हाला तो पण व्ह्यू मी दाखवतो, मस्त आहे एकदम उन्हाळ्यामध्ये. एक मिनिट, बघू शकतो तुम्ही हा बॅक कॅमेऱ्याने व्ह्यू मस्त आहे. आता संध्याकाळच्या 5:30 वाजलेले आहेत, तर सूर्य मावळायला गेलेला आहे. आणि हे गवत बघू शकता, एकदम हिरवं हिरवंगार आहे, असं मस्त आहे एकदम ओकेमध्ये. तुम्हाला जवळ जाऊन पण व्ह्यू दाखवतो, एक मिनिट. हा जो आहे तो हा पाण्याच्या जवळ आल्याच्या नंतरचा व्ह्यू आहे. आणि इकडं पूर्ण झाडीच झाडे आहे, एकदम घनदाट जंगल आहे हे, एकदम पूर्ण झाडे आहे. आणि हे रिफ्लेक्शन बघा कसं पडतंय सूर्याचं पाण्यामध्ये. सूर्य वरती येतं, त्याचं रिफ्लेक्शन मस्त पडतंय, असं कारण की संध्याकाळ झालेली आहे इथं. आणि इकडं पक्षी पण भरपूर आहेत, तिकडं आहेत भरपूर असे पक्षी पोहत आहेत पाण्यामध्ये. आणि भरपूर पक्षी आहेत इकडं, काय एकदम ओकेमध्ये दिसतंय व्ह्यू. काय जण आता गेलेले आहेत काही पक्षी. आणि गेल्या वेळेस आपण जे आलो होतो तो इथं आपल्याला एक पक्षी भेटला होता इथं समोर, तर त्याला खाली कशाने तरी ओढून चालवलं होतं असं. ही झाडांची सावली पण बघा कसं काय अशी पाण्यामध्ये मस्त पडलेली आहे ह्या झाडांची, मोठ्या मोठ्या एकदम ओके. आता पाणी हे कमी झालं आहे इथं पण, हे जे दिसतंय इथं पूर्ण हे ओलं आहे, आधी पाणी होतं इथं पूर्ण याच्यावरती, आता पाणी कमी झालेलं आहे. आणि आता पूर्ण उन्हाळा आहे कडक, त्याच्यामुळे हे पाणी पण आता जास्त जास्त फास्ट कमीमध्ये होणार आहे. आणि आपण आलो होतो, आपल्याला एक गोष्ट सांगायची तुम्हाला राहून गेली. तिकडं आपल्याला आलो होतो त्यावेळेस एक लांडगा आला होता, तर त्याने एक कोणाची तरी मेंढी धरलेली, तर ते पण आपण पाहून आलो तिकडून जाऊन. तुम्हाला अजून एक दाखवतो मस्त गोष्ट, म्हणजे आपल्याला एक घावलेली वस्तू, ते दाखवतो 2 मिनिट. मित्रांनो, या साईडला जे आहे तळ्याच्या वरती एकदम दाट झाडी आहे. झाडी बघा किती दाट आहे, इकडं पण आहेत भरपूर झाडं. तर विषय असा आहे, हे लाईनमध्ये लावलेले झाड आहेत, हे ऑटोमॅटिक उगवलेले नाहीत. हे बघू शकता, ही एक लाईन आहे, ही ती एक लाईन आहे, असे पूर्ण पूर्ण ह्या उभ्या लाईनी आहेत. तर लाईनमध्ये सगळे लावलेले आहेत झाडं बघा. आधी जुन्या काळामध्ये ज्यावेळेस हे तळ्याचं निर्माण केला होता त्यावेळेस हे लावलेले झाडं. चला पुढे जाऊया. इकडं तळ्याच्या वरती निघल्याच्या नंतर हे बघू शकता, हे पूर्ण वाळून गेलेलं आहे गवत, कारण उन्हाळा चालू आहे आता, डिसेंबर एंडिंग आहे, त्याच्यामुळे हे सगळं वाळून गेलं आहे. आणि पावसाळ्यामध्ये खूप मस्तपैकी इथं वातावरण एकदम छान होतं, एकदम हिरवं गवत वगैरे असतं, आपण सारखंच येत राहतो. ते पण व्हिडिओ येतील, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि व्हिडिओ लाईक करा. आपल्याला एक गोष्ट घावली आहे, सापडली आहे जंगलामध्ये, तुम्हाला दाखवतो. हे पहा, हा जो आहे हा मोराचा पीस आपल्याला सापडलेला आहे. चलता चलता बरेच सापडतात आपल्याला, कारण की आपण पावसाळ्यामध्ये पण येत राहतो ना, तर त्यावेळेस सगळे मोरांचे पीस पडत राहतात. तर त्यावेळेस हे आपल्याला बरेच सापडले होते. पण आत्ता सापडणं म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, कारण की आत्ता जास्त पीस राहत नाहीत ना, तर ते पडून जातात आधीच. आत्ता सापडलेला आपल्याला, एखादा चुकून हुकून राहिला असेल तो आत्ता सापडलेला आहे. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.